अ, पुण्यामध्ये आज अ, एक कार्यक्रम होता, चार पाच कार्यक्रम होते. त्यामध्ये एक कार्यक्रम होता अ, पुणे अ, गुजराती, अ, ते म्हणजे त्यांचं नावच आहे पुणा गुजराती, पुणे गुजराती. हां, पुणे गुजराती नावाने एक त्यांची संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून तिथल्या पिढ्यानपिढ्या अ, पुण्यामध्ये राहणाऱ्या गुजराती बांधवांनी एक मोठं जयराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी उभारलं आणि त्यामध्ये अ, सर्वसामान्य लोकांच्या लग्नासाठी हॉल असतील, अ, त्यामध्ये इंडोर गेम असतील, स्पोर्ट्स क्लब आहे, तिथे सगळंच आहे. म्हणजे एकंदरीत अ, सर्वसामान्य तिथल्या लोकांना अ, सोयीसुविधा आणि या सगळ्या गोष्टी आणि जे खेळाडू आहेत त्यांना देखील एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम, अ, मोठं काम त्यांनी अ, त्या ठिकाणी अ, तो कॉम्प्लेक्स उभा केला. त्याचं लोकार्पण होतं आणि अ, त्यामध्ये अ, खऱ्या अर्थाने अ, मी अ, नेहमी जय हिंद जय महाराष्ट्र म्हणतोच आणि मी त्याप्रमाणे भाषणाच्या शेवटी म्हणालो जय हिंद. जय हिंद म्हणजे आपल्या देशाचा अभिमान, जय महाराष्ट्र म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा अभिमान. आणि मी शेवटी जय गुजरात म्हणालो कारण त्या समोरची लोकं सगळी गुजराती समाजाची होती आणि त्यांनी वर्षानुवर्षे आणि पिढ्यानपिढ्या या महाराष्ट्राला आपली कर्मभूमी मानली आणि जे काही तो प्रकल्प तिथे अ, उभा राहिला आहे तो सर्व लोकांसाठी आहे आणि त्यामुळे एक त्यांची प्रशंसा, अ, एक बाबा त्यांचा अ, अ, प्रशंसा आपण करतो की बाबा चांगलं काम केल्यामुळे आणि ते काय त्यामुळे मी ते केलं. ते म्हणजे मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी हा आमचा श्वास आहे, हिंदुत्व आमचा खरं म्हणजे आत्मा आहे आणि यामध्ये अ, मराठीबद्दल अ, जे काही टीका करण्याचं काम जे लोक करतायत, खरं म्हणजे अ, जिनके घर शीशे के होते वो दूसरे दूसरों के घर पर पत्थर नहीं फेंका करते. एक फक्त उदाहरण तुम्हाला मी दाखवतो.
आगे चलो, हम साथ हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
हे एक झालं,
आप आगे चलो, हम साथ हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
एक मिनिट थांबा, थांब थांब,
आप आगे चलो, हम साथ हैं.
तू बाजूला.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
हे एक झालं. आता एक पत्र आहे बघा, हे आताची उबाठा आहे त्यांच्या अधिकृत पेजवर आहे आणि गुजराती भाषेतच आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये काय म्हटलंय, मुंबई मुंबईमा जलेबी आणि फाफडा, उद्धव ठाकरे आपडा. हे शिवसेनेचं अधिकृत पेज आहे, उबाठाचं आताचं, बरोबर. त्यानंतर आणखी एक घ्या, हे काय, हा
કેમ છો વરલી?
काय
કેમ છો વરલી?
बरोबर, हे कोणाचं आहे? आणि त्यामुळे बघा कसं आहे, ह्याच्यामध्ये एकच आहे, गुजरात पाकिस्तान आहे का? पहिली गोष्ट, गुजरात पाकिस्तानमध्ये आहे का? खरं म्हणजे तुम्ही निवडणुकीमध्ये पाकिस्तानी पाकिस्तानी झेंडे नाचवले तेव्हा मराठी कुठे गेलं होतं? मराठी प्रेम कुठे गेलं होतं? आमची नाळ आहे या मातीशी जुळलेली आहे. खरं म्हणजे आमची नाळ या मातीतच पुरलेली आहे. त्यामुळे मराठीच्या बद्दल आम्हाला शिकवण्याची आवश्यकता नाही. आम्ही मराठी मातीशी जुळलो आहे, इथंच आम्ही काम करतो, सुट्ट्याही इथंच घालवतो आम्ही. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की यामध्ये बिलकुल जे काही त्यांनी केलं हे सगळं ते मतांसाठी केलेलं आहे. पण आम्ही मी जे बोललो ते केवळ आणि केवळ या ठिकाणी त्या समाजाने त्या ठिकाणी सर्व पुण्यातल्या लोकांसाठी काम केलं म्हणून त्यांची प्रशंसा केलेली आहे. बाकी याच्यामुळे पण सगळ्यात आधी मी जय हिंद म्हणालो, जय महाराष्ट्र म्हणालो, ही ही दोन वाक्य माझ्यासाठी जे आहे म्हणजे आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे मराठी आमचा श्वास आहे आणि हिंदुत्व आमचा आत्मा आहे, जीव की प्राण आहे. त्यामुळे हे आता जे काही चालू आहे हे सर्व राजकारण जे हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जे काही चाललंय त्याच्यावर मी आज काय भाष्य करत नाही. फक्त मी एवढंच सांगतो की याची दखल जी आहे ही देखील आपण घ्या आणि हे प्रश्न देखील हे जे दाखवलं हेही प्रश्न तुम्ही समोर.